दीप चाललास?
बोल. हो, जावं लागतं.
मग अशा आपण घाईघाईत निघालो ना, आवाज नाही येणार आता पण.
झालं?
तू बोल, तू बोल.
हो, थोडंसं आता काय करणार, घाईघाईत निघालो. थोडं ट्रेनचा टायमिंग माहीत नव्हता. आपण पटकन Kokan पकडण्यासाठी आलेलो, पण Kokan तर सुटली.
ट्रेन लेट आहे ना? ट्रेन लेट आहे.
हो, Kokan कन्या पण जाणार, Kokan कन्याने आपण जाणार होतो, पण ती आता गेली.
तू माझ्या जवळ जवळ नका येऊस रे. चल तोपर्यंत आपण स्टेशन दाखवूया.
मग
इथे समोर ये, समोर ये.
असं म्हणजे कणकवलीमधनं जर तुम्ही मुंबईवरनं येत असाल आणि जर तुम्ही स्टेशनच्या बाहेर पडलात की समोर, तर तुम्ही म्हटलं तर लेफ्ट साईडला पार्किंग आहे छोटीशी आणि असं मस्त असं चित्र काढलेलं शिवाजी महाराजांचं किल्ले दाखवले आहे.
चल बघूया, ये दाखव. दीप नेहमी खूप गडबडीत असतो, तर हे काय बघायला मी स्वतः पण नाही बघितलंय.
पोलीस स्टेशन पण आहे.
कुठे?
म्हणजे काय झालं कसं काय काय मध्ये
म्हणजे नॅशनल रेल्वे मजदूर युनियन.
आणि ये इकडे.
थांब, पुढपर्यंत दाखवते. असं आहे पार्किंग. इकडे पार्किंग होते गाड्यांची. कुठे फिरतोय, कुठे फिरतोय? हा
इथे आलो की असं वाटतं मी कुठेतरी मुंबई एअरपोर्टला आलेलो आहे. आता आमची फ्लाईट येणार आहे,
ये काय बोलतोस?
पण फ्लाईट येत नाही, ट्रेन येते. नाही, असं बनवलं तसं आहे की म्हणजे असं असं बघितलं ना लांबून की असं वाटतं की बाबा आपण कुठल्या तरी ह्याच्यात आलो.
ठीक आहे ना. मग काय Kokan रेल्वे पण काय कमी आहे का? ते बघ फ्लाईट चालली. Kokan रेल्वे पण काय कमी आहे का आपली?
फ्लाईटचा आवाज आला.
चल इकडे दाखव. चल चल जल्दी से चल, पटापट चल.
मन
हा आता हे हा लुक एकदम असा हेच वाटतोय ना. हे बघ, हे दाखव चल.
इथे ना प्रत्येक तालुक्यामधले जे जे मेन मेन स्पॉट आहेत म्हणजे बघण्यासारखे, जसं की इथे त्यांनी तालुक्यानुसार दिलेले आहेत.
ओके, बघू आपण जवळून. जसं की हे गणपती मंदिर रेड्डीचं, वेतोबा आरवली, मग वेंगुर्ला बंदर, सागर रेस्ट हाऊस वेंगुर्ला. छान.
मालवण तालुका.
देवबाग मालवण, मालवण बंदर, राजकोट मालवण, सिंधुदुर्ग किल्ला. खूप छान आहे ना. मला पण जायचं इकडे.
इकडे काय?
हा माझा तालुका देवगड.
काय काय?
हा माझा तालुका देवगड.
हो का? तर सगळं Kokan आपलंच आहे. देवगड बंदर, कुणकेश्वर देवगड, गजबादेवी मंदिर मिठबाव. इथे जाणार होतो ना आपण लास्ट टाइम, देवगड किल्ला.
हो.
ते देवगड किल्ल्याला मी पण नाही गेले यार.
नाही.
हा.
इथं ना आपण जेवढे तुम्ही बघताय ना सगळीकडे तुम्हाला आम्ही घेऊन जाणार आमच्या ब्लॉगमध्ये.
<laughs> ओके.
सगळीकडे.
म्हणजे मला पण जायला भेटेल.
हो हो, तुला.
बघू आता हे काय?
हो हो. म्हणजे एवढे सगळे ब्लॉग अजून यायचे बाकी आहेत आमच्या चॅनलला.
हो, फोंडा घाट. हा फोंडा घाट तर मी बघितलाय.
हो, सावडा धबधबा, स्वयंभू म्हणजे Kankavli, Kankavli तालुका.
हे नाही बघितलं यार. स्वयंभू मंदिर Kankavli, भालचंद्र बाबा,
बघा ही बघा कोण Kankavli मध्ये हवन सावडा धबधब्याला अजून गेली नाही. मी पण नाही गेले, पण मी तर देवगडला राहतो, मी पण नाही गेलो.
भालचंद्र महाराज. तू असं बोल ना.
आता बघू शीतल मला कधी Kankavli तालुक्याला फिरवते. बघू माझं नशीब कधी होत आहे की.
मी स्वतः नाही गेले, तुझ्या तुझ्या जीवावर राहिले. पहिल्यांदा लग्न व्हायच्या आधी आई बाबा बोलायचे की आता एकटी अशी जाऊ नको, फ्रेंड सोबत जाऊ नको, तुझा नवरा फिरवेल. मग आता
हा, मी तुला फिल्मीकडे नाही बोललो. ठीक आहे, चालेल.
फिरवशील ना?
आपण सोबतीने, आपण सोबत मिळून जेवढा सिंधुदुर्ग जिल्हा आहे तेवढा आपण सोबत.
बघा कॅप्चर झालंय. पहिलं मला हेच सगळं फिरायचंय, प्रॉमिस ना?
हो, चल.
चला आता इथून पुढे गेल्यावर ते हे दाखवूया मंदिर. ए पक्का गाडी यायला लेट आहे ना?
हो,
तू जरा जरा पुढे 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 जा. आणि इकडे ना मोठं म्हणजे मोठं आंब्याचं झाड होतं, तिकडेच हे मंदिर बांधलंय. म्हणजे मंदिर आधीपासूनच होतं स्थान. चला तर हे आहे ते मंदिर गोठणदेव प्रसन्न. खूप छान, खूप छान बांधलं.
तुम्ही बघू शकता, मगाशी तुम्ही म्हटलं देवगड किल्ल्याला 5 होते, हे अजून आहेत. म्हणजे देवगड किल्ल्याला म्हणजे बघा तुम्ही किती स्पॉट आहेत असे बघण्यासारखे.
काय हे पवनचक्की देवगड.
पवनचक्की देवगड आहे, देवगड बंद आहे, मिठ मुंबई पूल जिथे आपण गेलेलो कुणकेश्वरला दाखवला होता आपण.
हा हा, लास्ट व्हिडिओ मध्ये दाखवलंय. सागरी महामार्ग.
हा देवगड इथं पण आपण गेलेलो कुणकेश्वरला, जाताना आपल्याला लागलेला तोच आहे हा.
हा तो आहे का?
आणि हा वैभववाडी तालुका जिथे माझा आजोळ म्हणजे माझी आजी, सख्खी आजी, आईची आई वैभववाडीला जाते.
आणि इकडे
तिथे पण बघा धरण आहे, घाट आहे, भुईबावडा घाट आहे, आपणे धबधबा आहे.
हे कुर्ला धरण.
खूप छान. हा पूर्ण वैभववाडी तालुक्यामध्ये एवढे सगळे लोकेशन्स आहेत
प्रत्येक तालुक्यामध्ये असं काही ना काहीतरी असे स्पॉट आहेत की जिथे बोलतात ना आपण जाऊ शकतो, तिथे म्हणजे खूप सारं आहे एक्सप्लोअर करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
फिरण्यासारखे. चल आता आपण पुढे Kankavli लिहिलेलं बघूया.
म्हणूनच सिंधुदुर्ग जिल्हा.
आणि इकडे असं Kankavli, I love Kankavli असं लिहिलंय.
आता हे म्हणजे Kankavli चं I love Kankavli मोठा असं लिहिलेलं आहे अक्षरात. आणि या साईडला थोडंसं गार्डन आहे लहान मुलांसाठी, म्हणजे जे लहान मुलं वगैरे असतात ना त्यांना थोडं गाडी लेट वगैरे असते किंवा काय, त्यांच्यासाठी स्पेशल बांधलेलं आहे गार्डन.
मी सांगितलं. चल बघूया. म्हणजे
पण थोडं लाईट नाही त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही.
मी पण खेळू शकते.
हो हो, तू पण लहानच आहेस ना.
हा चल, प्लॅटफॉर्मवर जायचं नाही का?
चला आता आपण जाऊया प्लॅटफॉर्मवरती. आपली ट्रेन तर लेट आहे पण आपण थोडंसं ट्रेनवर प्लॅटफॉर्मवरती थोडंसं बसू. चला प्लॅटफॉर्मवरती ट्रेन यायची टाईम झाला आमचा.
चल चला.
चला भेटूया प्लॅटफॉर्मवरती, बाय.
हे चल उलटा दाखव.
हे बघा आता ते बघा Kankavli बघा स्टेशन बघा.
एस्केलेटर बॅग अडवणार होतास ना?
हो त्याच्यामुळे चला आपण भेटूया थोड्या प्लॅटफॉर्मवर जातो.
दे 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 माझ्याकडे दे.
Bye bye.
चल इथे की इथे.
इथे वा
अयो यो यो यो.
पण आपल्याला दोन ट्रेन आहेत हा, पण ही ना मडगाववाली आपल्याला फायद्याची नाही.
इथे तुम्हाला सगळं काही खाऊ भेटेल. दीप काय घ्यायचं?
फ्लॅश बंद कर ना.
तू काय घ्यायचं का सांग.
तर वाटतंय गर्दी.
दीप मला पण
बोल. हो हो नक्की.
घेशील ना असं?
हो हो
असं बोलले मी.
हो नक्की.
तू काहीतरी वेगळं बोलशील ना?
नाही.
तर फायनली आम्हाला ट्रेन मिळाली आहे.
सीट पण भेटली आहे म्हणजे इथे जागा पण भेटली आहे, त्याच्यामुळे आता काय टेन्शन नाही.
जागा पण भेटली.
आता थोडा नंतर बोलूया आपण, थोडा ॲडजस्ट होऊया. चला बाय. शुभ सकाळ मित्रांनो.
शुभ सकाळ मित्रांनो. तर बोल, तू बोल बोल.
हां, काल तुम्ही बघितलं की काल आम्हाला ट्रेन भेटली, त्याच्यामध्ये आम्ही बसलो, थोडे सीट पण भेटले आम्हाला पटकन, नशीब आमचं होतं म्हणून सीट पण भेटली. पण गाडी थोडी लेट होती, त्याच्यामुळे गाडीत खूप थांबत थांबत स्टॉप घेत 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 सकाळी सकाळी 9:30ला आम्ही आता घरी पोचलो
घरी पोहोचलो आणि त्याच्यानंतर आम्हाला ऑफिसला जायचं होतं, तर आम्ही असे रेडी झालो आणि आता ऑफिसला जातोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला.
आहे. आणि तुमची कमेंट नक्की द्या की व्हिडिओ कशी वाटली त्याच्यावरती. चला.
हां.